या ठिकाणी इस्माईल साहेब पठाण हे सुद्धा त्यांचे मुस्लिम बांधवांतर्फे पाठिंबा द्यायला आले.
नमस्कार, आपण पाहताय एटीएन मराठी न्यूज. आपण सध्या आहोत अंबड तालुक्यातील वडिगोद्री या गावामध्ये.
त्यांना विनंती करतो त्यांनी पण त्यांनीच पाठिंबा जाहीर करावा.
आपण पाहू शकता माझ्या पाठीमागेच ओबीसी आरक्षण बचावासाठी प्राध्यापक लक्ष्मण हाके आणि वाघमारे यांचं आमरण उपोषण गेल्या आठ दिवसापासून या ठिकाणी सुरू आहे. अनेक राजकीय नेत्यांनी या ठिकाणी भेटी दिलेल्या आहेत.
मी मुस्लिम समाजाच्या वतीने, जे मुस्लिम समाज आहे त्या समाजातर्फे या उपोषणाला जाहीर पाठिंबा देत आहे.
त्यामध्ये पंकजाताई मुंडे असतील, धनंजय मुंडे असतील आणि आज नुकतंच प्रकाश आंबेडकर आणि विरोधी पक्ष नेते वडेट्टीवार साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत.
धन्यवाद इस्माईल भाई, आपले आभार.
आता सध्या माझ्यासोबत काही या ठिकाणी आंदोलकांना आंदोलनाला समर्थन देण्यासाठी विविध भागातून आलेले काही नागरिक आहेत, ओबीसी बांधव आहेत, त्यांच्याशी आपण जाणून घेणार आहोत प्रतिक्रिया. अं, प्रथम आपण जाणून घेऊ आहोत, काय नाव तुमचं?
लक्ष्मण हरकळ.
कुठून आलात आपण?
सेलू निपाण टाकळे.
सेलू. हे जे ओबीसी आरक्षणाला जो आता जे- ज्याच्यासाठी आरक्षणाचा हा मुद्दा पेटलेला आहे, एकीकडे मराठा आरक्षणाकडून ओबीसी मधून आरक्षण मागितलं जाते आणि दुसरीकडे ओबीसी
ओबीसी. हो.
पाठीमाग दरवाजा दरवाजाच्या बाजूला जे लोक असतील त्यांनी जागा करून द्या.
बांधव ओबीसी बांधव ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागू नये यासाठी उपोषणाला बसले, त्यावर
इथं
हो.
काय सांगणार आहात?
बाबा, त्याला आरक्षण पाहिजे असलं त्याने त्याचे स्पेशल आमच्या ओबीसी मधून घेऊन ये.
स्टेजला स्टेजवरती दबाव येईल असं लोक नका, पाठीमागा सगळेजण
तुमच्या ओबीसी मधून घेऊन काय काय सांगता येईल?
अ, मी प्राध्यापक देवेंद्र मदने सोलापूर मधून आलेलो आहे.
जे जे लोक आतमध्ये आहेत, कार्यकर्ते जे आहेत त्यांनी वाट मोकळी करावी.
आता जे आंदोलन, आरक्षण बचाव आंदोलन जे चालू आहे, त्या आंदोलनाला म्हणजे प्राध्यापक लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांच्या उपोषणाला माझा आणि आमच्या सोलापूरच्या वतीनं आणि प्राध्यापक महासंघाच्या वतीनं हार्दिक पाठिंबा देतो.
इथं गर्दी वाढते, ते आपण आपण बाहेर जायचे, गर्दी
आणि सरकार जे म्हणतं की ओबीसी आरक्षणाला धक्का न न लावता मराठा आरक्षण लागू करतो आणि सगळ्या सोयऱ्यांचं अंमलबजावणी करतो.
आपल्याला विनंती आहे, हात जोडून विनंती आहे, आपल्याला विनंती करतो, जे कोणी लोक आहेत आता स्टेज मोकळं करा.
मुळात सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करणं म्हणजे सगळंच आरक्षण धोक्यात घालणं असं आहे. कारण एकदा सगळे सोयऱ्या म्हणल्यानंतर कुणाची ना कुणाची नाती एकमेकाला जोडली गेलेली आहे आणि ह्या नात्याचा नात्याच्या माध्यमातून जर आपण बघायला गेलो, आरक्षण द्यायचं म्हणलं तर शंभर टक्केच आरक्षण होऊन जाईल असं मला वाटतं.
चला बाहेर चला, हात जोडतो तुम्हाला, चला गर्दी करू
बरं, आता सरकारकडे लक्ष्मण हाके हे लेखी स्वरूपामध्ये लेखी स्वरूपामध्ये अं, लिहून मागतात की ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार असं लेखी स्वरूपात द्या.
या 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 ठिकाणी या ठिकाणी एक सूचना आहे. या स्टेजच्या डाव्या बाजूला
हे सरकार या बाबतीत काय विचार करते आणि सरकार देईल असं वाटतं का?
जेवणाची व्यवस्था स्टेजच्या बाजूला करायची.
आता लक्ष्मण हाके यांनी जी मागणी केली आहे की ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता आरक्षण देणार, हे जे आपण तोंडी म्हणता, तोंडी म्हणत असताना हा लेखी आश्वासन दिलं म्हणजे
जेवणाची व्यवस्था स्टेजच्या डाव्या बाजूला ज्यांना जेवण करायचं असेल पाणी या मीडियाच्या मध्ये असलेले लोक, मीडियाच्या बॅरिकेडिंग मध्ये असलेले लोकांना
सरकारवर बंधन येतं, परंतु सरकारला हे बंधन नको आहे. फक्त तोंडी सांगणं की आम्ही गेले तीन वर्ष झालं ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता आरक्षण देतो हे माननीय मुख्यमंत्री सांगत आलेले आहेत, परंतु हे सांगतात एक आणि आतून जे कार्य करतात ते वेगळ्या दृष्टीनं कार्य करतात.
मीडियाला त्रास होतो. मीडियाच्या बॅरिकेडिंग मध्ये घुसू नका. मीडियाच्या बाहेर बाहेर ज्यांना उपोषण करत्यांसमोर फोटो घ्यायचे त्यांनी थोडं पाच मिनिटं थांबा.
एकनाथ शिंदे मराठा मुख्यमंत्री आहेत आणि त्यांना मराठा समाजाचा अभिमान आहे असं त्यांच्या एकूण वर्तनावर आपल्याला दिसून येतं, गेली आठ दिवस या आंदोलनाकडे दुर्लक्ष केलं जात आहे.
तुम्हाला सगळ्यांना संधी मिळाली. स्टेजच्या डाव्या बाजूने यायचं आणि
आणि सोलापुरात मीडियात बघत होतो तर जरांगे पाटलांच्या उपोषणाला रोज एक मंत्री, रोज दोन तीन आमदार सतत ये जा करत होते, पण आज एकही सत्ताधारी पक्षाचा आमदार इकडे फिरताना आपल्याला दिसून येत नाही.
सरकारकडून या आंदोलनाकडे दुर्लक्ष जाणून बुजून केलं जाते असं ओबीसी बांधवांचा आरोप आहे. काय तथ्य आहे? खरंच वाटतंय का?
निश्चितच विधानसभेच्या सभागृहामध्ये ओबीसीची संख्या फार तोकडी आहे. एकशे साठ पेक्षा जास्त आमदार हे मराठा समाजाचे आहेत. सर्व पक्षातले मराठा आमदार हे सरकारवर नेहमीच दबाव टाकतात. महाराष्ट्रातले सर्वच्या सर्व चारी पाची प्रमुख राजकीय पक्ष हे हे मराठा मतावर प्रभावित आहेत. मराठा समाजाचा एक टक्का मतदान माझ्याच पक्षाला मिळालं पाहिजे हा हेतू प्रत्येक पक्षाचा असल्या कारणाने जाणीवपूर्वक ओबीसीच्या आरक्षणामध्ये मराठ्याचं आरक्षण बेकायदेशीरपणे शिरवण्याचं काम हे सर्वच्या सर्व राजकीय पक्ष करतात. महाराष्ट्रात नेहमीच मराठा मुख्यमंत्री असतो, उपमुख्यमंत्री देखील मराठा असतो आणि हे सगळे लोक बेकायदेशीरपणे ओबीसीवर अन्याय करून मराठ्यांना नेहमीच नेहमी ओबीसीला सगळं वाटा देण्याचा प्रयत्न करत असतात.
दोन हजार एकोणीस मध्ये आपली लोकसभेची उमेदवारी होती आणि त्या उमेदवारीच्या नंतर तुम्हाला दोन हजार चोवीस मध्ये ओबीसीचे नेतृत्व करावं आणि सभागृहात जावं असं का वाटलं? चोवीस ला का उमेदवारी दिला नाही जात?
मी दोन हजार चोवीस ला देखील प्रकाश शेंडगे यांच्या ओबीसी बहुजन पार्टीकडून चाळीस उस्मानाबाद लोकसभा या मतदारसंघातून निवडणूक लढलो. वंचित बहुजन आघाडीनं प्रकाश आंबेडकरांना मी धाराशिवच्या सभेमध्ये प्रकाश शेंडगे आणि प्रकाश आंबेडकर दोघांना एकत्र आणलं, परंतु त्यानंतर बाळासाहेब आंबेडकरांनी जरांगेंना दोन तीन वेळा भेट घेतल्यानंतर ना ही आघाडी मजबूत होऊ शकली नाही. दोन दोघं पक्ष वेगळे झाले, त्यामुळे दोन हजार चोवीस ला आम्ही अपेक्षित रिझल्ट देऊ शकलो नाही.
सर्वांना फोटो.